शुभविवाह या मालिकेच्या सहा डिसेंबरच्या भागामध्ये भूमीचं डोकं आता माधवराव पुसून देत असतात आणि भूमी, अगं किती स्वतःला त्रास करून घेशील, थांब जरा, तू डोकं शांत ठेव, मी डोकं पुसतोय. यावरती भूमी सांगते, बाबा अहो राहू दे ना, एवढं काही नाही झालेलं आहे, मी व्यवस्थित आहे. माधवराव म्हणतात, हे बघ भूमी, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अगं पोटामध्ये थंडी गेली ना तर बाळाला थंडी वाजेल, थांब मी दुसरा टॉवेल आणतो. एक आणि असं म्हणत माधवराव दुसरा टॉवेल आणण्यासाठी ज्या वेळेला येतात तोपर्यंत भूमीचे पाय वगैरे आकडायला सुरुवात झालेली असते. भूमीला या सगळ्यामध्ये खूप थंडी वाजत असते आणि भूमी आता काकुळतीला आलेली असते. तोपर्यंत माधवराव दुसरा टॉवेल घेऊन येतात, भूमीचं डोकं पुसून देतात. पण भूमीच्या डोक्यामधून मात्र आता आकाशला ती जे काही बोललेली होती तो विषय जात नसतो. आता भूमीने आकाशला सांगितलेलं असतं की या पैसा आणि प्रॉपर्टी या कारणासाठी म्हणजे तुझी आत्या तुला या सगळ्यामध्ये त्रास देते आणि मला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न करते आणि ते भूमीच्या डोक्यातून जात नसतं. आणि यावरती आकाशचं वाक्य तिच्या डोक्यात सतत घोळत असतं की तू काळजी करू नकोस, या सगळ्याचा सोक्षमोक्ष मी लावणार आहे, काहीही झालं तरी तुझ्यासमोर सगळं सगळं सत्य आता मी आणणार. यावरती भूमी म्हणते, अरे पण तू काय करणार आहेस? त्यावरती आकाश सांगायला लागतो, ती गोष्ट मी पाहीन, पण तुला हे सगळ्यामध्ये मी आता कोणताही त्रास होऊ देणार नाही आणि तुला ही गोष्ट मी पक्की पक्की सांगेन की आईचा तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा असा राग नाही आहे किंवा आई तुला कोणत्याही प्रकारे त्रास देणार नाही आहे. असं म्हणत आकाश आपल्या मतावरती ठाम असतो की आई असं काही करणार नाही, भूमी तू उगाचच गैरसमज करून घेतलेला आहेस. पण भूमी पण आपल्या मतावरती ठाम असते की आकाश तुझी आई तुला फसवती आहे. आता या सगळ्यामध्ये भूमी हा विचार करत असते तोपर्यंत माधवराव तिकडे येतात आणि भूमीला सांगतात, भूमी तू अजिबात हलू नकोस, मला डोकं पुसू दे. अगं बाळाला थंडी वाजेल ना, तुला तुझ्यासाठी नाही पण किमान बाळासाठी तरी तुझी काळजी घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत माधवराव भूमीचे पाय पुसून देतात. आता तिचे पाय व्यवस्थित कोरडे करतात. भूमी म्हणते, बाबा अहो राहू दे ना. पण माधवराव ऐकायला तयार नसतात. भूमीचे पाय कोरडे करून दिल्यावरती ते म्हणतात, हे बघ तू नको त्या गोष्टीचा विचार करत बसू नकोस, तू आता तुझी तब्येत सांभाळ आणि बाकी कोणत्याही कोणाचाही विचार करू नको. आपल्या पोटच्या गोळाला ज्या वेळेला त्रास होतो ना त्यावेळेला किती दुःख होतं हे फक्त एका आई बाबालाच विचार. आणि तुझी सासू काय ग, तुझ्या सासूला या सगळ्यामध्ये समजत नाहीये का की आता तिचं नातवंड या जगात येणार आहे आणि आपल्या सुनेला आणि नातवंडाला मारण्यासाठी हे सगळे प्रयत्न करते. इतकी नीचबाई मी तरी या जगात कधी पाहिली नाही. असं म्हणत चिडलेले माधवराव या सगळ्यामध्ये रागिणीवरती खूप खूप रागवत असतात आणि या काहीही झालं तरी या रागिणीला आता धडा शिकवायचा हे त्यांच्या मनात असतं. तोपर्यंत इकडे आता प्रशांत येतो आणि प्रशांत म्हणतो, ताई अगं तुझ्या सरांचा फोन आलेला आहे. पारितोषच्या प्रशांतच्या मोबाईलवरती कॉल आलेला असतो आणि मग प्रशांत तो कॉल भूमीकडे देतो आणि भूमिताई पारितोष सरांचा फोन आहे. मग आता पारितोष विचारायला लागतो, भूमी मॅडम काय झालं, तुमची तब्येत ठीक आहे ना? भूमी म्हणते हो, तुम्ही माझी काळजी करू नका. यावरती पारितोष म्हणतो नाही, पण तुमच्या भावासोबत तुम्ही जातो असं म्हणाला होतात आणि या सगळ्यामध्ये तुमच्या भावाचाच मला कॉल आला, काही मिसअंडरस्टँडिंग झाले का? यावरती भूमी सांगते नाही, म्हणजे मिसअंडरस्टँडिंग झालं होतं, मी ना एका बाजूला थांबले होते आणि त्यामुळे त्याला मी दिसले नाही म्हणून त्याने तुम्हाला फोन केला, पण काही नाही, आता माझा भाऊ आणि मी आम्ही सोबत आहोत, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. यावरती पारितोष म्हणतो पण या सगळ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? भूमी सांगते नाही, मला काही झालेलं नाही आहे, मी या सगळ्यामध्ये व्यवस्थित आहे. पारितोष म्हणतो ठीक आहे, तुम्ही काय करा माहिती आहे का, जर तुमची तब्येत बरी नसेल तर तुम्ही निवांतपणे आराम करा, उद्या काही ऑफिसला येण्याची घाई करू नका असं म्हणत पारितोष भूमीला समजवत असतो. भूमी सांगते हो सर, मी कसं काय करते हे तुम्हाला कळवते असं म्हणत भूमी आता फोन ठेवते. तोपर्यंत प्रशांत सांगायला लागतो, भूमिताई हे बघ, ह्या माझा ना जुना सिम आहे, या जुन्या सिममध्ये मी माझं जुनं एक कार्ड पण म्हणजे जुना मोबाईलमध्ये जुनं सिम पण टाकलेलं आहे. हा हँडसेट आहे ना, हा मी वापरत नाही आहे, माझ्याकडे नवीन हँडसेट आहे, तर तू एक काम कर, हा हँडसेट तुला घे आणि हा हँडसेट तुला घे आणि ह्याच्यामध्ये सिम पण टाकले, म्हणजे तुझं जुजबी तरी काम चालू राहील आणि तुझी कम म्हणजे मी मोबाईल हरवल्याची पण कंप्लेंट केलेली आहे पोलीस स्टेशनला, त्यामुळे आता तुझ्यावरती झालेला हल्ला त्या मोबाईलच्या सोबत कनेक्टेड असेल आणि त्या मोबाईलमुळे कदाचित तुझा मोबाईल पण सापडेल आणि त्या हल्ल्यामागचा सूत्रधार पुढे मोबाईलमुळे सापडू शकतो असं म्हणत तो आता जुना हँडसेट भूमीकडे देतो. भूमी सांगते ठेव तिकडे असं म्हणत भूमी तो हँडसेट ठेवायला सांगते, पण त्याच वेळेला भूमीला खूपच थंडी वाजायला लागते आणि भूमी पुन्हा कुडकुडायला लागते. त्यावरती माधवराव म्हणतात अगं भूमी बाळा, मला असं वाटतंय आपण डॉक्टरकडे जाऊया का, कारण या तुला जी काही त्रास होतोय ना त्यामुळे तुझ्या डोक्यात सुद्धा ताप गेलेला आहे, तुझ्या अंगात ताप आहे, तर मला असं वाटतंय की जर का आपण ना डॉक्टरकडे गेलो तर बरं होईल, उगाच या सगळ्यामध्ये बाळाला काही त्रास व्हायला नको. भूमी म्हणते ठीक आहे डॉक्टरकडे जाऊया, पण त्याआधी मला एक काम करायचं आहे. प्रशांत तू एक काम कर ना, तू मानसीला मला फोन लावून दे ना असं म्हटल्यावरती प्रशांत म्हणतो अगं भूमिताई एक काम करूया, आपण आधी डॉक्टरकडे जाऊन येऊया का, डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर फोन लावूया का? यावरती भूमी सांगते नाही प्रशांत, अरे आत्ता सध्या तू पहिला फोन लाव, त्यानंतर मग आपण डॉक्टरकडे जाऊया असं म्हटल्यावरती मग मात्र प्रशांत म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता माधवराव सांगत असतात अगं ए नीलांबरी, चहा आण ना पटकन गरम करून आणि पाणी गरम करून आण ना तिचे पाय गरम करायला.
तोपर्यंत निलांबरी बाहेर येते आणि आली आली ही इकडे, म्हणजे ही मला डोळ्यासमोर नकोशी आहे तरी सुद्धा ही काही माझ्या डोळ्यासमोरून जाता जात नाहीये. आणि निलांबरी म्हणते, आल्या का भूमीबाई, म्हणजे आता त्यांच्या सेवेला आम्ही इथे हजर असायलाच पाहिजे, त्यांची सेवा करायला इकडे दासदासी हजर असले पाहिजेत ना, आलोच की आम्ही दासदासी. यावरती चिडलेले माधवराव म्हणतात, ही बाई इथे आली होती डंख मारायला, डंख मारून इथून ही निघून गेलेली आहे. या बाईला ना माझ्या नजरेसमोर नको, ही दृष्टी आड होती ना बाई तीच बरी होती, असं म्हणत माधवराव चिडलेले असतात. निलांबरी म्हणते, हो चालले मी दृष्टी आड, असं म्हणत निलांबरी निघून जाते. माधवराव म्हणतात, प्रशांत तू एक काम कर, अंगावरती काहीतरी हिच्या आणण्यासाठी पांघरून आण, ब्लँकेट आण, जेणेकरून तिला कमी थंडी वाजेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत आतमध्ये जातो, ब्लँकेट आणतो आणि ब्लँकेट आणल्यावरती आता इकडे प्रशांतने या सगळ्यामध्ये तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकलेलं असतं. माधवराव म्हणतात, चल पहिले आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघूया, आपण आत्ताच्या आत्ता जाऊया डॉक्टरांकडे. यावरती आता इकडे भूमी हट्टाला पेटते, पहिले मनूला कॉल लाव, मनूला कॉल लाव, मला मनूशी बोलायचं आहे, त्यानंतरच आपण जाऊया. यावरती आता प्रशांत फोन लावतो. मानसीला फोन लावल्यावरती भूमी मानसीला म्हणते, मनू मला तुझ्याकडून एक मदतीची अपेक्षा आहे. यावरती मानसी म्हणते, बोल ना ताई, काय तुझी मदत करू मी? त्यावरती भूमी सांगते, अगं हे बघ, मी न आकाशला ही गोष्ट बोललेली आहे. यावरती मनू म्हणते, ताई पण तुझी तब्येत बरी आहे ना? मला समजलंय की तुला काय काय घडलं, आकाश भाऊजींनी सगळं सांगितलं मला, तुझी तब्येत बरी आहे ना? भूमी सांगते, हो माझी तब्येत बरी आहे, सध्या माझ्या तब्येतीपेक्षा जास्त महत्त्वाची जी गोष्ट आहे ती गोष्ट तुला करायची आहे. यावरती मानसी म्हणते, ताई तू सांग ना मी काय करू, तू जे बोलशील ते करायला मी तयार आहे. यावरती आता इकडे भूमी सांगते, हे बघ मी आकाशला काही गोष्टी उलगडून सांगितल्यात आणि त्यामुळे त्यामुळे तो तिकडे येऊन काहीतरी निर्णय घेईल असं मला वाटतंय, पण तो काय निर्णय घेणार आहे हे त्यांनी मला बिलकुल सांगितलेलं नाहीये. त्यामुळे तू काय काम कर माहितीये का, तू आकाशच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेव, आकाश काय निर्णय घेतोय, आकाश काय करतोय, या सगळ्या गोष्टी तू मला कळवत जा. तोपर्यंत इकडे मला तो जो गोष्टी जोपर्यंत तू कळवशील तोपर्यंत मी निश्चिंत राहील. यावरती मानसी सांगते, ताई तू काळजी करू नकोस, जे काही आकाश भाऊजी निर्णय घेतील किंवा जे काही इथे ठरवतील ते तुझ्यापर्यंत पोहोचवायचं काम माझं आहे, तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हणत मानसी तिला आता या सगळ्यामध्ये बित्तंबातमी पोहोचवण्यासाठी तयार असते. आणि भूमी सांगते, हे बघ उशीर करू नकोस, जो काही निर्णय तिकडे आकाश घेईल तो निर्णय माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, मला ते कळलंच पाहिजे. यावर ते मानसी तिला म्हणते, हो ताई तू चिंता करू नकोस. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, मी आता डॉक्टरांकडे चाललेली आहे, थोडी मला थंडी वाजत आहे. यावरती मानसी म्हणते, ठीक आहे ताई तू फोन ठेव, मी तुझ्यापर्यंत बातमी पोचवेन. त्यानंतर भूमी डॉक्टरांकडे जायला निघते. भूमी ज्या वेळेला डॉक्टरांकडे जायला निघते त्याच वेळेला रागिणीसुद्धा इकडे अभिजितला कॉल करून त्याला आता आणायला चाललेली असते. रागिणी सांगत असते, अभिजित कुठे आहेस तू? तू तुझं लोकेशन पाठव, मी तिकडे तुला न्यायला येते. या भूमीने इकडे उच्छाद मांडलाय, लवकरात लवकर आपल्याला घरी जायला पाहिजे, कारण आपण घरी गेलो नाही तर ही भूमी आकाशला वाकडं तिकडं अजून काहीतरी सांगेल आणि आपल्याबद्दल मनात अजून विष पेरण्याचं काम करेल. त्यामुळे ताबडतोब आपल्याला घरी पण पोचायला पाहिजे. तू कुठे आहेस असं म्हणत इकडे आता रागिणी अभिजितला शोधायला निघालेली असते. तोपर्यंत भूमीसुद्धा हॉस्पिटलमधून निघालेली असते आणि आकाश तिला कॉल करतो. आकाश कॉल करतो आणि भूमी कुठे आहेस तू? भूमी सांगते मी हॉस्पिटललाच आहे, तिकडून आता निघालेली आहे. आकाश म्हणतो मी येऊ का तिकडे? भूमी सांगते नाही, आत्ता माझी तब्येत बरी आहे, तू तिकडे येण्याची काहीच घाई करू नकोस. आकाश म्हणतो काय बोलले डॉक्टर? यावरती भूमी म्हणते काही नाही, थोडी म्हणजे भिजल्यामुळे मला थंडी वाजत आहे, पण डॉक्टरांनी औषध वगैरे दिले आणि आता माझी तब्येत ठीक आहे. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, भूमी तुला किती आणि काय काय सहन करावं लागतंय ग, मला खरंच या सगळ्यामध्ये खूपच चिंता तुझी वाटत आहे. भूमी सांगते आकाश माझी चिंता वाटण्यापेक्षा ज्या लोकांनी माझ्या बाबतीत हे करतायत त्यांना. आकाश म्हणतो भूमी आता तो विषय नको, मी तुझी सर्वतोपरी काळजी घेईन, तू स्वतःची काळजी घे असं म्हणत आकाश फोन ठेवतो. त्यानंतर मग आता इकडे माधवराव म्हणतात अजून का बरं रिक्षा घेऊन आलेला नाहीये हा असं म्हणत माधवराव पाहतात तर आता इकडे प्रशांत रिक्षा घेऊन येतो. मग रिक्षेमध्ये भूमी आणि माधवराव बसतात. त्याच वेळेला रागिणीची कार आता समोर असते. रागिणीची कार समोर असते आणि त्यावेळेला मग भूमी आपल्या रिक्षेमधून उतरते. माधवराव सुद्धा रिक्षेमध्ये उतरून, रागिणी तुला आता मी सोडणारच नाही, तुला आता चांगलाच मी जाब विचारणार असं म्हणत ते आता तिकडून निघालेले असतात. पण भूमी सांगते बाबा तुम्ही थांबा, मी या सगळ्यामध्ये आता त्यांच्या काय खबरबात घ्यायची ती खबरबात घेते. मग भूमी आता रागिणीच्या समोर येते. रागिणीच्या समोर आल्यावर ती तिच्या तोंडाला हात लावत ती सांगते हे काय तुमचा कपाळ मोक्ष नाही झाला? यावरती रागिणी म्हणते ए चल हात काढ. यावरती मग मात्र भूमी सांगते का कपाळ मोक्ष करून घ्यायची सवय आहे ना तुम्हाला, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला कसं आहे तुमच्या मनाविरुद्ध काहीही गोष्ट झाली की तुम्ही कपाळ मोक्ष करून घेता ना. आज सुद्धा तुमच्या मनाविरुद्ध गोष्ट झाले आणि मी वाचलेली आहे, त्यामुळे आज सुद्धा तुम्ही कपाळ मोक्ष करून घेणं ही गोष्ट साहजिकच आहे, बरोबर आहे ना? रागिणी म्हणते तू वाचलीस तू वाचलीस ही फक्त आणि फक्त माझ्याच माणसाच्या एका चुकीमुळे. भूमी सांगते तुमच्या माणसाची चुकी झाली असती नसती तरी सुद्धा मी वाचलेच असते, कारण माझ्या पाठीशी माझा आकाश आहे आणि तोच आकाश तुम्हाला या सगळ्यामध्ये उद्ध्वस्त करायला कमी नाही करणार.
तोच आकाश आता माझ्या पाठीशी उभा राहील आणि तुम्हाला उद्ध्वस्त करून टाकेल. रागिणी म्हणते, कोणत्या युगात कोणत्या जगतेस तू? हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये कधीही सत्याची जीत होत नाही. या कलियुगामध्ये जीत होते ती फक्त असत्याची आणि माझी बाजू असत्याची आहे आणि त्यामुळे त्यामुळे जीत ही माझीच होणार आहे. यावरती भूमी सांगते, कसं आहे ना, कलियुग असलं ना तरी सत्य असत्य हे कधीच हारत नाही. हा थोडा उशीर होईल, सत्याला सगळ्यांच्या समोर यायला थोडा उशीर होईल, पण तरीसुद्धा तरीसुद्धा सत्य हे समोर येणारच. आणि कसं आहे ना, तुमची ना सात जन्म तरी घेतलेत ना तरी माझ्यासारख्या सत्याचा अवतार असणाऱ्या कुणालाही तुम्ही हरवू शकत नाही. अधर्मावरती धर्माचा विजय होण्यासाठी खऱ्या अर्थाने कुणाला तरी नव्याने जन्म घ्यायला लागतो आणि तो जन्म माझ्या पोटामध्ये वाढत आहे. माझं बाळ या जगात येणार आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तुम्हाला अधर्माचा नाश करून टाकणार आहे आणि त्यासाठी माझ्या पाठीशी माझा नवरा सुद्धा असणार आहे. तुमच्यासारख्या महापापी लोकांना या सगळ्यामध्ये माझं बाळ, मी आणि माझा नवरा असा काही धडा शिकवेन ना की या असत्याच्या जगामध्ये सत्याचा विजय होत अधर्माची पूर्णपणे हार होणार आहे. आणि रागिणी पटवर्धन, तुम्ही बघाल, तुमचा हा उद्ध्वस्त साम्राज्य करण्यासाठी तुमचा जो हाताखालचा, तुम्ही ज्याला आपलं हे बनवून ठेवलेलं आहे हाताखालचं भावलं, तो माझा नवरा या सगळ्यात माझ्या बाजूने उभा असेल याची मला खात्री आहे. माझा नवरा, माझं बाळ आणि मी, आम्ही तिघं जण मिळून तुम्हाला रस्त्यावरती आणू आणि या सगळ्यामध्ये ह्या याची देही याची डोळी सगळं पाहण्यासाठी तुम्ही इथे असणारच आहात. त्यामुळे काळजी करू नका. तुमच्यासारख्या महापापी बाईला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणार आणि ती वेळ आता दूर नाहीये, ती वेळ जवळ आलेली आहे. लवकरात लवकर तुमच्या पापाचा घडा मी फोडणार, असं म्हणत इकडे आता भूमीने रागिणीला बरोबर धडा शिकवलेला असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सोडणार नाही असं आता सांगितलेलं असतं. आणि मग ते सांगून भूमी आता रिक्षेमध्ये जाते. भूमी रिक्षेत जाते, इकडे रागिणीकडे पाहते, मग माधवराव सुद्धा उतरतात. रागा रागात रागिणीकडे एक अशी नजर जळजळीत कटाक्ष टाकतात. दोघं जण रागिणीकडे पाहतात आणि रिक्षेमध्ये पुन्हा बसतात. दोघं रिक्षेत बसल्यावरती इकडे रागिणी जळफळाट करत आपल्या कारमध्ये बसते. तिला अभिजितला आणायला जायचं असतं. ज्या लोकेशनवरती भूमीला त्या गुंडांनी टाकलेलं असतं त्याच लोकेशनवरती पाहण्यासाठी गेलेला असतो अभिजित. आणि अभिजित तिकडे गेल्यामुळे इकडे आता लगेचच त्याला आणण्यासाठी रागिणी पण तिकडे जाते आणि लवकरात लवकर तिला घरी पण जायचं असतं.
तोपर्यंत इकडे आकाश डायनिंग टेबलवरती बसलेला असतो. डायनिंग टेबलवरती बसलेल्या आकाशला या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीने जे बोललेली आहे ते आठवत असतं. भूमी त्याला सारखं सारखं जे बोलत असते की या प्रॉपर्टीसाठी रागिणी आत्या तुला सुद्धा तांदळातून खडा काढून टाकावा तशी काढायला कमी करणार नाहीये. या रागिणी आत्याने तुला या सगळ्यामध्ये पैसा आणि प्रॉपर्टी यासाठी हे सगळं करत आहे. तिला एकदा का पैसा प्रॉपर्टी मिळाली की मग मात्र ती तुला अजिबात विचारणार पण नाही. आता आकाशला हे सगळं खोडून काढायचं असतं. तो तोच विचार करत बसलेला असताना आजी म्हणते, आकाश काय झालं, कसला विचार करतोयस तू? यावरती आकाश आता म्हणायला लागतो, काही नाही अगं आई, मी भूमीचाच विचार करतोय. यावरती आता इकडे आजी सांगायला लागते, हे बघ तू ना या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तितक्यात अभिजित येतो. अभिजित येतो आणि काय रे आकाश, बरी आहे ना तुझी तब्येत? काल तू रात्री भिजून आला होतास असं मला कळलं. यावरती आकाश म्हणतो, हो आता माझी तब्येत बरी आहे. तितक्यात रागिणी आणि पौर्णिमा तिकडे येतात आणि पौर्णिमा आणि रागिणी एकमेकीला इशारा करतात. मग रागिणी खाली येऊन बसते. रागिणी खाली आल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रागिणी म्हणायला लागते, काय रे आकाश, कसा आहेस तू? मला काय वाटतं माहितीये का, तू एक काम कर, तू भूमीला कॉल कर, भूमीला कॉल कर आणि तिला सांग तुझा जो काही रागरुसवा आहे तो सगळा विसरून जा आणि या सगळ्यामध्ये तू न ती जॉब सोड, तू तिला जाऊन भेट, तिला बोल, तिला समजव. कारण जर का काल तिच्यावरती असा अचानक हल्ला होऊ शकला तर ती कामानिमित्त जेव्हा जेव्हा बाहेर पडेल तेव्हा तिच्या जीवाला धोका आहे. कळतंय का तुला आकाश? तिला जी काही मदत हवी आहे ना ती मदत तू कर ना, तू बोल ना तिच्याशी. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, आई जरी मला हे म्हणणं पटत असलं, मला हे म्हणणं कळत असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमी माझं काहीही ऐकणार नाही. भूमी काही ऐकणार नाही कारण कारण ना ती खूप स्वाभिमानी आहे. यावरती आजी सांगायला लागते, हे बघ एक काम कर ना तू या सगळ्यामध्ये आता एक काम कर, कारण कारण कसं आहे या सगळ्यामध्ये तुला आता भूमीला समजवायला पाहिजे. तिला सांग बाई ग तू आता घरी ये, घरी आले ना की आम्ही सगळी तुझी काळजी घ्यायला समर्थ आहोत, त्यामुळे तू घरी ये आणि आपण सगळ्यांनी मिळून आता तिची काळजी घेऊया. यावरती आकाश म्हणतो, मी सांगीन ग आजी, पण या सगळ्यामध्ये ती ऐकायला पाहिजे ना. रागिणी म्हणते, का नाही ऐकणार? तुझं म्हणणं नक्की ती ऐकेल, तू तिला या सगळ्यामध्ये घरी घेऊन ये, मग तिला मी समजवते. आम्ही दोघे मिळून तिची अशी काही काळजी घेऊ ना की तिला कोणत्याही प्रकारची चिंता राहणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, नको, आता ही वेळ येणारच नाहीये, कारण आता मी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. रागिणी म्हणते, निर्णय? कसला निर्णय? यावरती आकाश आता सांगायला लागतो, माझा निर्णय झालेला आहे. या सगळ्यामध्ये पुन्हा भूमीला कोणत्याही बाबतीत संशय यायला नको म्हणून मी एक निर्णय घेतलाय. आजी म्हणते, काय, आम्हाला तरी सांग. आता मानसी तिकडे हे सगळं ऐकत असते आणि आता मानसी ऐकत असताना ती विचार करते की मला ताबडतोब ताईपर्यंत ही गोष्ट पोहोचवायलाच पाहिजे. नक्की आता काय सांगायचंय म्हणजे ह्यांना आकाश भाऊजींनी काय निर्णय घेतलाय, ताईने हेच तर सांगायला मला आता कॉल केला होता ना. मग आकाश इकडे सांगायला लागतो, मी जो निर्णय घेतलाय तो असा आहे. इकडे भूमी तोपर्यंत ऑफिसला आलेली असते आणि तिच्या डोक्यातून आकाशचा विषय जातच नसतो. आकाश मला काल बोलला होता की या प्रकरणाचा मी सोक्षमोक्ष लावेन. काय सोक्षमोक्ष लावणार आहे? काही चुकीचा निर्णय तर आकाशकडून घेतला जाणार नाहीये ना? काय करू, मानसीला कॉल करू का, असं भूमी विचारच करत असते. तोपर्यंत आकाशने इकडे सगळ्यांना निर्णय आपला सांगून टाकलेला असतो. आकाश सांगतो की भूमीला असं वाटते की माझ्या बाळाला आणि भूमीला त्रास देण्यासाठी म्हणजे प्रॉपर्टी हडपण्यासाठी त्रास दिला जात आहे. रागिणी आत्याला प्रॉपर्टी हवी आहे म्हणून या सगळ्यामध्ये तिने माझ्या भूमीला आणि बाळाला मारण्याचा प्रयत्न केलाय असं भूमीला वाटते. पण आता मला हा संशय पूर्णपणे खोडून काढायचा आहे, यासाठी मी सगळी प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती करतोय, म्हणजे भूमीच्या मनात संशय राहणार नाही. आता ही बातमी मानसी ताबडतोब भूमीपर्यंत पोहोचवते आणि भूमीला ज्या गोष्टीची भीती वाटत असते तीच गोष्ट घडते. आता या सगळ्यामध्ये आकाशने खरंच प्रॉपर्टी नावावरती करण्याचा निर्णय घेतलाय की यात सुद्धा आकाश काहीतरी डाव खेळून रागिणीला अडकवणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.